सराफ बाजार मित्र परिवार यांच्या सहकार्यातून 71 किलो साबुदाणा खिचडीचे वाटप. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहरातील सराफ बाजार मित्र परिवार यांच्या सहकार्यातून 71 किलो खिचडीचे वाटप करण्यात आले आहे. दिनांक 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्र देशभरात मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. कोपरगाव शहरात विविध ठिकाणी महाशिवरात्री निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कोपरगाव शहरातील सराफ बाजार येथील महादेव मंदिर या ठिकाणी सराफ बाजार मित्रपरिवार यांच्या सहकार्यातून तब्बल 71 किलो साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले आहे. सामाजिक कार्यकर्ते संजय खरोटे यांनी भाविक भक्तांच्या सहकार्यातून 71 किलो साबुदाणा खिचडी वाटप केली आहे. या प्रसंगी भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.